नवरा, फोन आला होता, उद्या सकाळी आई येत आहे, तिची ट्रेन 4 वाजता पोहोचेल. बायको, 4 महिन्यांपूर्वीच तुझी आई आली होती, मग ती अचानक परत का येत आहे? उद्या रविवार आहे, मुलांना पण सुट्टी आहे, वाटलं उद्या जरा आरामात उठायचं, जेवायला पण कुठेतरी बाहेर जायचं, पण तुझ्या आईला रविवारीच यायचं होतं आणि तेही पहाटे 4 वाजता. एवढ्या पहाटे टॅक्सी कुठे भेटणार? नवरा, अगं थांब, ऐकून तर घे. आई येते पण माझी नाही, तुझी. बायको, अरे वा, आई येत आहे, तिला भेटून 2 महिने झालेत. मला ना खरंच आईची आठवण येत होती. ऐक ना, माझ्याकडे टॅक्सीवाल्याचा फोन नंबर आहे, फोन करूया, म्हणजे उद्या सकाळी योग्य वेळी येईल. चला बरं झालं, उद्या रविवार आहे, मुलांची शाळा नाही, मुलंही आजीला घ्यायला स्टेशनवर येतील. उद्या जेवणामध्ये काय करू? आईला पुरणपोळी खूप आवडते. नवरा फक्त तिच्याकडे पाहत राहतो. जिच्यामुळे जीवन मिळतं ती ए आई आणि जिच्यामुळे जीवनसाथी मिळतो ती अहो आई. एकीमुळे माहेर आहे आणि दुसरीमुळे सासर. आपल्या आईचं स्थान आपण कोणाला देऊ शकत नाही हे जरी खरं असलं तरी तीही कोणाची तरी आई आहे हे फक्त जाणलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.